शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनचे दर थोडे दबावाखाली आहेत, पण पुढच्या महिन्यात काय होऊ शकते माहीत आहे का? त्यासाठी आपल्याला सध्याची स्थिती पाहणे गरजेचे आहे. आता झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक सोयाबीन राज्यांना फटका बसला आहे. महाराष्ट्रातील अतिवृष्टीमुळे आता खाद्यतेल बाजाराला मोठा फटका बसणार आहे. अखिल भारतीय खाद्यतेल महासंघाचे अध्यक्ष शंकर ठक्कर यांच्या मते पस्तीस ते चाळीस टक्के पीक वाया गेले असून शेतातील पाणी संपल्याने सोयाबीन सडण्याची भीती निर्माण झाली आहे. देशात सोयाबीन पिकाचे मोठ्या प्रमाणात नासाडी झाली आहे. अंदाजे शहाऐंशी कोटी किलो सोयाबीन संकटात आहे. सप्टेंबर अखेरीस महाराष्ट्रातील बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे दर चार हजार पंचवीस ते चार हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान आहेत. काही तज्ज्ञांनी आपले अंदाज व्यक्त केले आहेत. प्रोफेसर जयशंकर तेलंगणा कृषी विद्यापीठाच्या अभ्यासानुसार सप्टेंबर ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये दर चार हजार तीनशे ते चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल जाऊ शकतात. पण असं असलं तरी दरांवर परिणाम करणारे घटक अनेक असतात. नवीन आवक वाढली की दर कमी होतात. चीनसारख्या देशांची मागणी आणि ब्राझील, अर्जेंटिनाच्या उत्पादन हाही मोठा घटक आहे. आंतरराष्ट्रीय बाजार सुधारला तर भारतीय शेतकऱ्यांना फायदा होतो. म्हणजे सोयाबीनचे दर अजून वाढण्याची शक्यता आहे, पण बाजारातील आवक आणि जागतिक मागणीवर लक्ष ठेवणे खूप गरजेचे आहे. सोयाबीन भाव अपडेटसाठी फॉलो करा.